नमस्कार पालकांनो, पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ तुमच्या मुलांकरता. बहुतेक मुलं ज्यावेळेला काउन्सिलिंगला येतात त्यावेळेला त्यांची ही एक तक्रार असते की मॅडम, अभ्यास करण्यासाठी लागणारं मोटिवेशन, जी प्रेरणा असते ती आमच्याकडे नसते. आम्हाला अभ्यासाला वेळ पुरत नाही, पेपर लिहायला गेलो तेव्हाही वेळेचं नियोजन पूर्ण कोलमडतं. मला असं वाटतं की केवळ भारतातच नव्हे तर बाहेरही अनेक देशांमध्ये या वयामध्ये विशेषतः शाळेत आणि कॉलेजमध्ये असलेल्या मुलांच्या बाबतीमध्ये सातत्याने प्रेरणेचा अभाव, अभ्यासाच्या प्रभावहीन अशा पद्धती वापरल्यामुळे ज्या पद्धतीचा निकाल यायला हवा, रिझल्ट यायला हवा किंवा जशा ग्रेड्स मिळायला हव्यात तसं काही होत नाही. मग आज आपण काही नवीन अभ्यासाच्या पद्धती जी आहे त्यापैकी एक पद्धत जी जॅपनीज टेक्निक म्हणून ओळखली जाते, जी कारखान्यामध्ये देखील वापरली जाते, तिला एक चॅलेंज म्हणून घेऊयात. एक महिनाभर आपण ही पद्धत वापरून आपला अभ्यास हा किती चांगल्या पद्धतीने, प्रभावी पद्धतीने होऊ शकतो, आपला परफॉर्मन्स किती वाढू शकतो, आपला आळस कसा दूर होऊ शकतो, प्रॉडक्टिव्हिटी किती वाढू शकते हे पाहूया. या पहिल्या पद्धतीचं जे नाव आहे त्याला म्हणतात कानबान बोर्ड. कानबान बोर्डचा अर्थ आहे व्हिज्युअल सिग्नल्स, म्हणजे तुम्ही जो अभ्यास करणार आहात त्या असाइनमेंटच्या टॉपिकचं नाव तुम्ही कागदावर लिहा आणि मग त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे भाग, मग त्याचे कॉलम करताना पहिल्या कॉलमला तुम्ही हे नाव देऊ शकता की रीडिंग हे पहिल्यांदा तुमचं स्टेटस असणार आहे. दुसऱ्या कॉलममध्ये इम्पॉर्टंट पॉईंट्सच्या नोट्स हे तुमचं दुसरं स्टेटस असणार आहे. तिसऱ्यामध्ये तुम्ही जे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहेत ते स्टेटस राहील. चौथ्यामध्ये तुमचे लाँग क्वेश्चन्स आहेत ते स्टेटस राहील. पाचव्यामध्ये डायग्राम्स हे स्टेटस राहील. सहाव्यामध्ये फॉर्म्युलाज, डेफिनेशन्स हे स्टेटस राहील. आणि मग खऱ्या अर्थाने कानबान बोर्डला सुरुवात करायची आहे. आपण ज्या पद्धतीने अभ्यास करणार आहोत त्याचा आराखडा आपण कागदावरती तयार केला की कुठकुठल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे, कोणकोणत्या टॉपिक्सचा, कोणकोणत्या मुद्द्यांचा, अभ्यासामध्ये पेपर पॅटर्नप्रमाणे येणाऱ्या सगळ्या प्रश्नांचं स्टेटस एकदा का आपलं आराखड्यामध्ये तयार झालं की तीन टप्प्यांमध्ये अभ्यास करायचा आहे. म्हणजे मला काय अभ्यास करायचा आहे, ज्याला आम्ही म्हणतो की टू do, म्हणजे ज्या गोष्टी मला करायच्या आहेत. दुसरं वर्किंग प्रोग्रेस, म्हणजे ज्या गोष्टी आता चालू आहेत, मी करतो आहे. आणि तिसरी डन, म्हणजे ज्या गोष्टी करून पूर्ण झालेल्या आहेत. आपण एकदा का ह्या पद्धतीने विचार करायला लागलो की कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करणं सुरू आहे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी झाल्या आहेत, तर मग आपल्या विचारांमध्ये स्पष्टता येते. आपला कुठला अभ्यास करायचा आहे, कुठला चालू आहे आणि कुठला बाकी आहे हे स्पष्ट झाल्यामुळे आपल्याला अंदाज येतो की आपली तयारी कुठपर्यंत आहे. मग संभ्रम राहत नाही, गोंधळ राहत नाही, कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन राहत नाही, आत्मविश्वास वाढतो, आपली प्रॉडक्टिव्हिटी वाढते, आपल्याला परफॉर्मन्स चांगला देता आल्याकारणाने आपण अतिशय व्यवस्थित असं नियोजन करू शकतो. विशेषतः वेळेचं नियोजन आपल्याला चांगलं जमतं. परीक्षेच्या वेळेला धांदल उडत नाही की अरे हा टॉपिक राहून गेला किंवा हे ठरवलं होतं पण पूर्ण झालं नाही. कारण तुम्ही 3 कॉलममध्ये स्पष्ट लिहिता की हे करावयाचं काम आहे, हे करत आहोत असं काम आहे आणि हे झालेलं काम आहे. काम याचा अर्थ अभ्यास असाच आहे. तर ही कानबान बोर्ड नावाची जी पद्धत आहे किंवा ही जे जपानी स्टडी टेक्निक म्हणू किंवा काम करण्याचं टेक्निक म्हणू, याची सवय जशी जशी तुम्ही लावाल, जसं हॅबिच्युअल व्हाल, तशी तुमच्या मेंदूला आणि मनाला हे चॅलेंज स्वीकारण्याची सवय लावा आणि बघा निश्चितपणे विचारांमध्ये क्लॅरिटी, विचारांमध्ये स्पष्टता आल्यामुळे अभ्यासाबद्दलचा आत्मविश्वास वाढेल, परीक्षेत उत्तम परफॉर्मन्स मिळेल आणि तुम्हाला असं एकदम अभ्यासाचा ताण किंवा त्याचं दडपण वाटणार नाही, त्याचं ओझं वाटणार नाही, सुटसुटीत अभ्यास होईल. तेव्हा मित्रांनो, जरूर हे टेक्निक वापरून बघा. धन्यवाद.